नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 23 मेला मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत आहे. तर मित्रांनो, बकासूर व सुंदर आले आहेत, मग ते नक्की कोणत्या गटात पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर व जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असे नवनवीन अपडेट घेऊन.